नाही, कारण आमचा उमेदवार तर नवीन पहिल्यांदा लढत होता, त्याच्यामुळं प्रत्येक मतदाराला भेटणं त्याचं कर्तव्य होतं आणि ते त्यांनी पार पाडलं.
अरे यार,
आणि समोर दादा 30 वर्ष राजकारणात आहेत, त्याच्यामुळे ते सगळ्यांना ओळखतात, त्याच्यामुळे ते गेले नसतील. पण
लढत कडवी दिली आहे, म्हणजे अनेक ठिकाणी वाड्या वस्त्यांवर अशी चर्चा होती की दादा 30 वर्षात कधीच आलेले निवडणुकीच्या दरम्यान, सुरुवातीला यायचे आणि शेवटी यायचे.
सागर बूम नको हलू.
आता ते वाड्या वस्त्यांवरती फिरले, लोकांना त्यांनी काय काय कामं केली त्याचे कागद दाखवले आणि ग्राउंडवरती येऊन त्यांना सगळं सांगावं लागलं लोकांना.
नाही, ठीक आहे ना, मधून अधून करावं लागतं.
बापू, या सगळ्या निवडणुकीनंतर पवार साहेबांची काय बोलणं झालं?
लोकसभेच्या वेळी एक जो ट्रेंड होता,
त्यांनी काय या सगळ्या मतदानानंतर काय अंदाज वर्तवला?
नाही, पवार साहेबांशी काय कालच त्यांचा फोन आला होता आणि काही नाही, मला त्यांनी सूचना दिल्या काही, आता ते सगळ्या सांगायला पाहिजे असं नाही.
अच्छा.
झूम मीटिंग मध्ये सूचना दिल्या असतील ना काल?
लोकसभेच्या वेळी एक जो ट्रेंड होता की बाबा लोकसभेला ताई, विधानसभेला दादा, अशा पद्धतीचा बारामतीमध्ये एक चर्चा आणि ती अगदी सर्वदूर पसरली होती.
हो, पण
त्याला लोकांनी
ते आता कळेलच ना, कारण तेव्हा
बारामती कुणाची? बारामती कुणाची?
एक पूर्ण.
बारामती शरद पवारांचीच, हे तुम्हाला पण माहिती आहे.
बापू, अर्धी लढाई जिंकली वाटतं का? कारण दादा बूथ टू बूथ हिंडत होते, तुम्ही बी फिरत होता. काय
नाही नाही, त्यांनी फिरावं ह्याच्यासाठी लढाई नाही, ही विचारांची लढाई. दादानी काहीतरी करावं म्हणून करण्यासारखे आम्ही कुणाला एवढं मोठं समजत नाही, ही विचारांची लढाई.
बर, राज्यात चर्चा सुरू
तुम्ही या मागच्या
पण एका
आहे की आता दादा किंग आणि किंग मेकर दोन्ही होणार आहेत. खरी लढत तर दादा इथे जिंकली पाहिजे होम ग्राउंडला किंवा काय, म्हणजे ह्या लढतीकडे सगळं सगळं.
आता होणार आहेत हे तू ठरवलेले आहे बाबा, तू ऑलरेडी म्हणतो की दादा किंग मेकर होणार आहेत, म्हणजे एवढं नाही, नवाब मलिक एवढं राजकीय काय म्हणतात तज्ञ आहेत हे मला माहित नाही.
नाही नाही, मी नाही. नवाब मलिक नवाब मलिक म्हणतायत, मी नाही.
ठीक आहे, समोर बघा.
डेमोक्रेसी है, आपको पता चलेगा तो 2-3 घंटे में ही पता चलेगा.
अरे महागन कोण लोटतंय सैताक?
और दोनों उम्मीदवार तगड़े हैं.
पवार साहेबांनी ज्या पद्धतीने म्हटलं होतं की आता 30 वर्ष बारामतीकरांनी आधी मला दिलं निवडून, नंतर दादांना दिलं, आम्ही दोघांनाही काम केलं, तर पुढच्या 30 वर्षांचा विचार करण्याची गरज आहे.
ए बाला, हलू नको रे.
तर मतदारांमध्ये या सगळ्या विधानानंतर काय तुम्ही प्रतिक्रिया पाहिली?
नाही, मतदार तुम्हाला पण माहिती आहे, बारामतीचा मतदार बोलत नाही, ते शांत राहतो. सुप्रियाताईंच्या वेळेस पण तेच झालं, तो व्यक्त होत नाही, पण जे काही त्याला योग्य वाटतं ते तो करतो. जे काय मतदारांनी केले असेल ते योग्यच केलं असेल असं मला वाटतं.
महाविकास आघाडीच्या दृष्टीने काय निकाल अपेक्षित असेल? काल तुमची झूम मीटिंग सुद्धा झाली उमेदवारांची पवार साहेबांबरोबर.
अहो, मी सदस्य सुद्धा नाही महाविकास आघाडीचा, मी एका उभ्या राहिलेल्या उमेदवाराचा वडील आहे, त्याच्यामुळे मी काही त्याच्यावर भाष्य करणं उचित ठरत नाही.
हो, पण उमेदवाराचे वडील आहात.
धन्यवाद.